नमस्कार, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपल्या स्टुडिओमध्ये पत्रकार रामभाऊ मोतीबोळे आहेत, प्राध्यापक डॉक्टर गौरव जेवळीकर सर आहेत, ॲडव्होकेट महेश मळगे सर आहेत आणि पत्रकार प्रवीण जावरे सर आहेत. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणावर बोलणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झालेला आहे, उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे, दोन उपमुख्यमंत्र्यांनी, पण अद्यापही त्यांनाही कुठलंही मंत्रिपद दिलेलं नाही आणि मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहतो आहोत की काका पुतण्यांच्या कालच्या दिल्लीतल्या भेटीमुळं विविध अंगाने चर्चा होते आहे. आता शरद पवार आणि अजित पवार त्यांच्यासोबत छगन भुजबळ आहेत, तटकरे साहेब आहेत आणि प्रफुल्ल पटेल आहेत. ही सगळी जाऊन त्यांची भेट झाली आणि या भेटीचं काय रहस्य आहे? आणि शरद पवार नेहमीच सत्तेच्या केंद्रभागी राहिलेले आहेत आणि चर्चेच्या सुद्धा केंद्रभागी राहिलेला आहे. ह्या सगळ्याचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल किंवा काका पुतण्याच्या या भेटीचा अर्थ काय, या अनुषंगाने आपण चर्चा करणार. कारण मागच्या निवडणुकांमध्ये पवार विरुद्ध पवार निवडणुका झाल्या आणि हे सगळं होऊन आता हे वाढदिवसाचं निमित्त आहे, पण या निमित्ताने हे सगळे जाऊन भेटलेले आहेत. आणि दुसरीकडे आपण जर काल राहुल नार्वेकरांना अध्यक्ष निवडलेल्या दिवशीचं जयंत पाटलांचं भाषण बारकाईने ऐकलं असेल तर जयंत पाटील जे बोलत होते आणि शिवसेनेने त्या त्याच्यावर बहिष्कार टाकून शिवसेना बाहेर होती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे विधिमंडळामध्ये होता. हे सगळं जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीचं भवितव्य काय? महाविकास आघाडी एक संघ आहे का मग? का उद्धव ठाकरेंची शिवसेना एकटी पडेल महाराष्ट्रामध्ये? असे विविध प्रश्न आहेत आणि या प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. त्याला विविध अंग आहेत प्रत्येक प्रश्नाला सुद्धा, यावर मोठी चर्चा होऊ शकते. आणि म्हणून मग महाराष्ट्रामधला जो सामान्य मतदार आहे की जो मतदान केलेला आहे, बहुमत मिळालेला आहे, असं असताना सुद्धा मग शरद पवारांची भेट म्हणजे अमित शहा सुद्धा वाढदिवसाला येणार, शरद पवार नरेंद्र मोदींना पत्र लिहिणार, ह्या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या तर केंद्रामध्ये शरद पवारांचे असलेले आठ खासदार, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात, कारण केंद्रामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार हे लोकसभेच्या बहुमतावर नाही तर लोकसभेतील बहुमतावर आहे. कारण आणि मग नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू किंवा मग एकनाथ शिंदेची साथ याला बॅलन्स करण्यासाठी त्यांनी मग हे आठ आले तर, पण शरद पवार अजितदादाच्या मध्यस्थीने भाजपमध्ये भाजपची हात मिळवणी करतील का, किंवा त्यांचे आणि मोदींचे संबंध आजचे आहेत का, त्यांना मोदी आज ओळख आहे का मोदींची, मग ते काय करतील आणि मग दोन राष्ट्रवादी एक झाल्या तर महाराष्ट्रामध्ये काय होईल, असे विविध प्रश्न आहेत. तर मी जावरे सरांना विचारतो की महाराष्ट्राच्या राजकारणावर काका पुतण्याच्या भेटीचा नेमका काय परिणाम होईल आणि काका पुतण्याच्या भेटीचा अर्थ काय, याकडे तुम्ही कसं पाहता? प्रवीण जावरे सर.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मी मागे सांगितल्याप्रमाणे हे महाराष्ट्राचं राजकारण हे द्विध्रुवीय द्विध्रुवावर स्थिर झालेलं आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये हे राजकारण विभागलेलं आहे. एकोणीसशे नव्वदच्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये युती आणि आघाडीचा काळ सुरू झालेला आहे आणि आता सध्या परिस्थिती अशी आहे की कुठलाच राजकीय पक्ष आपल्या स्वतःच्या बळावर सत्ता स्थापन करू शकत नाही. त्यामुळं राजकारणाची अपार अपरिहार्यता म्हणून युती आणि आघाडी जरी झालेली असली तरी राजकीय पक्षांमध्ये समान किमान कार्यक्रमावर जर एकवाक्यता असेल तरच ते सरकार दीर्घकाळ टिकू शकतं किंवा त्या सरकारला स्थिर अशा प्रकारचं स्थैर्य लागू शकतं. परंतु आता आपण सांगितल्याप्रमाणे ही कालची जी घटना आहे त्या घटनेतून असा एक त्याच्यामधून अर्थ निघू शकतो की राजकारणामध्ये सध्याचं राजकारण आता कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही होऊ शकतं अशा स्तरावर येऊन थांबलेलं आहे आणि त्याला लोकसभेच्या संख्याबळाचा सुद्धा संदर्भ असल्यामुळं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शरदचंद्र पवार गटाला मिळालेल्या कमी जागा आणि एका बाजूला महायुतीमध्ये मिळालेलं बहुमत, ह्याच्यामध्ये दोन आपल्याला पाह पाहता येतील. एक मतप्रवाह असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांना असं वाटतं की आपण विरोधी बाकावर बसून आपल्याला आपली कामं होतील का किंवा आपल्या मतदारसंघामध्ये निधी मिळेल का, हा एक प्रश्न त्याच्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर केंद्रामध्ये असलेलं जे सरकार आहे ते अनेक प्रादेशिक पक्षाच्या पाठिंब्यावर असल्यामुळं तिथं सुद्धा वारंवार स्थैर्य निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळं सुद्धा या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांना मदत म्हणून शरद पवार आणि अजित पवारांचा गट एकत्र करावा असा एक आहे मतप्रवाह. आणि त्याच्यातला आणखी एक सर्वात महत्त्वाचा असं मला वाटतं की शरद पवारांचं महत्त्वाचं भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने महत्त्व म्हणजे इंडिया आघाडीचे सर्व राजकीय पक्ष आणि नेत्यांना एकत्र आणून समन्वय करून भारतीय जनता पक्षाला एक समर्थ अशा प्रकारची आघाडी करण्यामध्ये सुद्धा त्यांचा या ठिकाणी मोठा वाटा राहिलेला आहे. आणि ते जर आपल्याकडे जर आले तर अनेक प्रश्न मिटू शकतात, असं त्या मागचं एकंदर हे राजकीय वातावरण किंवा राजकीय प्रक्रिया असं मला वाटतं.
जावरे सर, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवार आणि अजित पवार जर एक झाले तर काय परिणाम होऊ शकतात, किंवा अजितदादाच्या कालच्या भेटीमध्ये शरद पवार आणि अजित पवार राष्ट्रवादी दोन एक होतील का? काय वाटतंय वकील साहेब तुम्हाला?
आपल्या या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी मी एका विषयाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो सगळ्यांचं की शरद पवारांची जी अजित पवारांनी भेट घेतलेली आहे त्याच्या पाठीमागे अनेक कंगोरे आणि धागेदोरे आहेत. सर, केंद्रातलं जर बहुमत पाहिलं सरकारचं तर जवळपास एनडीएचे दोनशे ब्याण्णव आहे आणि महाविकास आघाडीचे दोनशे बत्तीस आहे. शरद पवारांचं राजकारण एका वेगळ्या लेवलचं आणि वेगळ्या पद्धतीचं आहे, ते कधी काय करतील काही सांगता येत नाही. महाराष्ट्रामध्ये जे सत्ता बदल झाला दोन हजार एकोणीस नंतर त्यामध्ये शरद पवारांची भूमिका वेगळी होती आणि त्यांच्या भूमिकेमुळे सत्ता बदल झाला. आताही अशी भीती नाकारता येत नाही. शरद पवार काहीही करू शकतात, कारण महाविकास आघाडीला सुद्धा दोन हजार युपीएला दोनशे बत्तीस जागा आहेत. शरद पवारांनी जर दुसरा काही मध्ये खेळ केला तर कदाचित सत्ता परिवर्तन होऊ शकतं, कारण भारतीय जनता पार्टीकडे बहुमत एकट्याने सत्ता करावी एवढी बहुमत कम जागा कमी आहे. त्यामध्ये जनता दल युनायटेडचे बारा जागा आहेत आणि चंद्रबाबूच्या पक्षाचे सोळा जागा आहेत. यांच्या बळावरती मोदींचं सरकार आहे. परंतु जर समजा दुर्दैवाने त्या दोघांनी काही कमी जास्त केलं त्याच्यामध्ये तर शरद पवारांनी सुद्धा काही हालचाल करू नये म्हणून शरद पवारांची सुद्धा मदत मोदी सरकारला किंवा भारतीय जनता पार्टीला, महायुतीला आवश्यक आहे. त्यासाठी सुद्धा हा प्रयत्न एक असू शकतो. दुसरं, सुनिंदा सुनेत्रा पवार किंवा सुनंदा पवार यांचे जर स्टेटमेंट पाहिले आणि महाराष्ट्र सरकारमधलं या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवारांचा झालेला पराभव, आमदारांची की सुप्त इच्छा अशी आहे की जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टिकायचं असेल तर आपल्याला सत्तेच्या जवळ राहावं लागेल. जर सत्तेच्या जवळ आपण नाही राहिलो तर कदाचित पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचा पक्ष संपुष्टात येईल की काय असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला किंवा अशी भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे काही लोकांचा असा आतून सूर उमटतो आहे की आता आपण एकत्र आलं पाहिजे, कारण आता राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. जर आपलं राजकीय अस्तित्व ठेवायचं असेल तर आपल्याला अजित पवारांसोबत पुन्हा एकदा जुळवून घ्यावं लागेल, अशी काही लोकांची भावना असल्यामुळे आपण म्हणता तसं अजित पवार आणि शरद पवार हे दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
शरद पवारांचं राजकारण हे कुठल्याही आयडिओलॉजीशी बांधील नाही. आता काल वकील साहेबांनी म्हटल्या पद्धतीने आणि जावरे सरांनी सांगितलं की शरद पवार हा पक्ष, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नेहमीच सत्तेच्या केंद्री राहिलेला आहे, सत्तेभोवती फिरणारा पक्ष आहे आणि म्हणून मग सत्ताच नसेल तर ही निवडून आलेली जी आहे ती दहा सुद्धा टिकवणं मुश्किल आहे. ती अजितदादा पळवतील किंवा मग अजितदादांचंही कालची भेट ही असू शकते की शरद पवारांनी जर भेट नाकारली किंवा ताठर भूमिका घेतली तर अजितदादा शरद पवारांची निवडून आलेली जी आठ लोकसभेतली आहेत त्याच्यापैकी काही लोकांना पडू शकतील का? म्हणजे मग केंद्रामध्ये फॉर्म्युला ठरलेला आहे की सहा खासदार असतील तरी एक मंत्रीपद आणि मग त्यांचे सहा जर घेऊन आले तर यांचा एक मिळून यांना एखादं कॅबिनेट मंत्रीपद मिळू शकते का का असं काही होतं का? किंवा मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शरद पवारांचं हे सगळं जे राजकारण आहे ह्या सगळ्या परिस्थितीचं आकलन करण्यामध्ये उबाठा शिवसेनेला यश आलेलं नाही. आणि म्हणून मग जर केंद्राचं राजकारण हे लक्षात घेऊन शरद पवार काही करू शकतात हे खरं आहे, आणि शरद पवारांनी अशी पावलं उचलली आणि अजितदादा आणि ते जर एक झाले हे झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना कुठं असेल, काय वाटतं याच्यावर कसं बोला.
नाही, निश्चित आता म्हणजे अनेक पातळ्यांवरती याची चर्चा होऊ शकते. म्हणजे शरद पवार आणि अजित पवार यांच्या भेटीकडे एक राजकीय सुसंस्कृतपणा म्हणून आपण का बघत नाही, म्हणजे असं देखील आपण बघितलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपण जर पार्श्वभूमी जर थोडीशी बघितली तर प्रतिभा पवारांच्या बोटावरती जेव्हा सर्जरी झाली तेव्हा काक पुतण्या म्हणून अजित पवार हे सिल्वर ओकवरती जाऊन भेटले होते. तुम्ही जर बघितलं असेल तर कराडला जेव्हा यशवंतराव चव्हाणांची पुण्यतिथी होती तेव्हा रोहित पवार यांची भेट झाली आणि भेट झाल्यानंतर त्यांनी अजित पवारांनी सांगितलं, काका मी तुझ्या पाया पड काय, आणि रोहित पवार त्यांच्या पाया पडले होते. हा एक सुसंस्कृतपणा आहे. तसं वयाची चौऱ्याऐंशी वर्ष पूर्ण केलेल्या आणि पंच्याऐंशी वर्षात पदार्पण करणाऱ्या शरद पवारांना सपत्नीक जाऊन त्यांनी भेटणं किंवा पक्षातल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना घेऊन जाणं हा एक सुसंस्कृतपणा म्हणून आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की राजकारणामध्ये जर तरला काही अर्थ नसतो. दुसरी गोष्ट अशी आहे की केंद्रामध्ये खासदार आहेत शरद पवार गटाचे, परंतु महाराष्ट्रात विधानसभेमध्ये त्यांना अपयश आलेलं आहे. अजित पवारांना विधान लोकसभेमध्ये अपयश आलेलं आहे, पण विधानसभेमध्ये भरभरून लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि मग लोकांना असं वाटतंय किंवा कार्यकर्त्यांना असं वाटतं आहे की जे निवडून आलेले आहेत, मग लोकसभेमध्ये खासदार असतील किंवा विधानसभेमध्ये आमदार असतील, त्यांची अशी भावना आहे की दोन्ही पवारांनी एकत्र यावं. आणि म्हणूनच मग राजेंद्र पवारांच्या ज्या पत्नी आहेत, म्हणजे रोहित पवारांच्या आई, त्यांनी जी घेतलेली भूमिका आहे की आमचं पवार कुटुंब एकत्र राहावं, म्हणजे राजकारणामध्ये आपलं कुटुंब जे आहे ते एकत्र राहावं, ही अनेक पात्र त्यांची भूमिका असू शकते. आणि त्याच्यामध्ये वावगं वाटण्याचं काही कारण नाही. कारण आता काय आहे की तत्व, मूल्य, पक्षनिष्ठा ह्या सगळ्या भाषणापुरता मर्यादित राहिलेल्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आणि पवारांचं राजकारण हे आजपर्यंत पन्नास वर्षात जर बघितलं तर ते सत्ता केंद्र राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सत्तेत राहावं ही त्यांची जी काही भूमिका असू शकते पडद्यामागची, ती नाकारता येत नाही. म्हणून ते पुन्हा पक्षात जातील, पुन्हा सत्तेत जातील न म्हणजे काही सांगता येत नाही, हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट काय आहे की शरद पवारांच्या राजकारणाचा पायपूस हा जो आहे तो उद्धव ठाकरेंना कधीच लागणं शक्य नाही. जर उद्धव ठाकरेंना जर तो जर लागला असता तर उद्धव ठाकरेंची आज जी काही अवस्था झाली आहे ती कदाचित झाली नसती. शरद पवार हे कधीही कोणालाही हात देऊन पुढे निघून जाऊ शकतात. आजवरचा त्यांचा जो काही राजकीय इतिहास बघितलेला आहे, त्यांनी अनेक प्रकारचे प्रयोग राजकारणामध्ये महाराष्ट्रात केलेले आहेत, केंद्रामध्ये अनेक केलेले आहेत आणि कदाचित त्यांना भविष्य काळामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे राष्ट्रपतीची एखाद्या वेळेस ऑफर दिली जाऊ शकते.
पुढे भविष्यामध्ये अजून एखादा चांगलं पद देण्यासाठी या ठिकाणी त्यांना चुचकारलं जाऊ शकतं. कारण काय आहे की आता चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे दोनच त्यांच्यासाठी आता सध्या आशेचे किरण आहेत केंद्रामध्ये. आणि समजा या ठिकाणी जर त्या दोघांपैकी जर कोणी जर या ठिकाणी जर बाहेर पडण्याचा जर समजा विचार केला, अर्थात ते होणं शक्य नाही, हेही मी तुम्हाला म्हणजे ठामपणे सांगू सांगू शकतो. त्याचं कारण असं आहे, सत्तेपासून दूर जाण्याची कोणाचीही मानसिकता सध्या तरी नाही. राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार गटाच्या सुद्धा खासदारांना असं वाटतंय आणि आमदारांना सुद्धा असं वाटतंय की आपण सत्तेच्या जवळ राहिलं पाहिजे, सत्तेत गेलं पाहिजे, सत्तेत गेलो तरच खऱ्या अर्थानं काम होतील. परंतु आता सध्याचं जे काही पाशवी बहुमत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकूण मिळालेलं आहे ते बघता कोणाचीही गरज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला आता आहे असं वाटत नाही. म्हणूनच शिवसेनेच्या एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर कमी करावी याच्यासाठी अजित पवारांना शरद पवारांच्या भेटीसाठी पाठवले की काय, अशा प्रकारचा एक म्हणजे असा एक अंदाज आपल्याला वर्तवता येऊ शकतो. पण एकूण यांची जी काही भेट झालेली आहे शरद पवार आणि अजित पवार, ती निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं राजकीय वळण देऊ शकते हे नाकारता येत नाही.
कारण शरद पवारांचा हा सुसंस्कृतपणा म्हणून याकडे पाहायला हरकत नाही, पण शरद पवारांच्या राजकीय खेळी आजपर्यंत जर पाहिल्या तर ते महाराष्ट्रातले राजकारणातील चाणक्य म्हणून ओळखले जातात. त्यामुळं त्यांच्या कुठल्याही शक्यता नाकारतात आणि त्यांच्या पक्षाला कुठलेही विचार करतात. कारण सोनिया गांधीच्या मुद्द्यावर त्यांनी जेव्हा राष्ट्रवादी काढला नंतर लागलीच त्यांनी पुढच्या निवडणुकांमध्ये एका वर्षामध्ये काँग्रेससोबत हात मिळवणी केलेली आहे.
निश्चित.
त्यामुळे कुठल्याही गोष्टीवरती अडून राहत नाही. आणि म्हणून मग अनेक पत्रकारांना असं वाटतं की शरद पवारांनी ज्या पक्षाचा वापर केला, ज्या पक्षाला जवळ घेतला, तो पक्ष संपलेला आहे. म्हणजे अशाच पद्धतीने चौदा मध्ये उद्धव ठाकरेंची बार्गेनिंग पॉवर शरद पवारांनीच कमी केली, कारण युती सरकारला त्यांनी सांगितलं की आम्ही बाहेरून पाठिंबा देऊ, आणि म्हणून मग सत्तेत असताना सुद्धा शरद पवारांची जी दमकोंडी केली उद्धव ठाकरेंची, उद्धव ठाकरे सत्तेत होते चौदा ते एकोणीस, पण त्यांची जी दमछाक होत होती ती शरद पवारांनीच केलेली होती. आणि पुढच्या ह्याच्यामध्ये एकोणीसला तर आपण पाहतो की मग कशा पद्धतीने हे राजकारण झालं आणि महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये उदयाला आली. आणि मग यामध्ये उद्धव ठाकरेंचा जो हिंदुत्ववादी विचार आहे, महाराष्ट्रामध्ये जो मराठी माणूस आहे मुंबई आणि या सगळ्या भागातला, ते मराठी माणसाला भाजप नको आहे आणि कट्टर हिंदुत्वात पाहिजे आहे. कारण आपण पाहतो की जेव्हा भाजप सुद्धा गर्वशेख हो हिंदू हो या मुद्द्यावर बोलायला धजायची, हे करायची नाही, तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांचा एक पॉवर होता कट्टर हिंदुत्ववादी म्हणून, हिंदू हृदय सम्राट म्हणून, आणि ते हिंदुत्व उद्धव ठाकरे मधल्या काळामध्ये माझं हिंदुत्व व्यापक आहे, वेगळं आहे असं सांगत होते आणि त्या याच्यामध्ये मराठी माणसाला भाजपचा नाही तर दुसरा जो हिंदुत्ववाद पाहिजे होता तो हिंदुत्ववाद एकनाथ शिंदेने आता घेतलेला आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेंचं जे स्थान आहे महाराष्ट्राच्या राजकारणातलं ते लयाकडे जाते आहे की काय अशा पद्धतीचं झालेलं आहे. आणि म्हणून शरद पवार सत्ता केंद्रित आहेत आणि त्यांना माहिती आहे की सत्ता नसेल तर आमदार खासदारांना टिकवणं एवढं सहज शक्य नसते, कारण या पक्षाला कुठलीही विचारधारा नाही. आता भाजपकडे तरी हिंदुत्ववाद आहे, जसं काँग्रेसकडे फार अशी स्पष्ट विचारधारा नाही, मध्यमार्गीच आहे आणि ह्या छोट्या पक्षांकडे तर काहीच विचारधारा नाही. आणि म्हणून मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये रामभाऊ पत्रकार आहेत आणि मी रामभाऊलाही विचारतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता विचारधारा असेल का सत्तेसाठी काहीही अशा पद्धतीने सगळेच पक्ष वर्तन करतील? कारण आता आपण पाहतो की सुरुवातीला शपथविधी व्हायला दहा अकरा दिवस लागले, पाच तारखेला शपथविधी झालाय, आज चौदा तारीख आहे, चौदा तारखेची संध्याकाळ आहे, चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार होईल असं आपण म्हणत होतो. प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्ह्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे, प्रत्येक जिल्ह्यातला आमदार आणि ही एवढी एकशे बत्तीस भाजपची निवडून आलेली आहे आणि एकनाथ शिंदे चे सत्तावन्न आहेत, अजितदादांचे एक्केचाळीस आहेत. प्रत्येकाला असं वाटतं की मी मंत्री व्हावं आणि मग ह्या मंत्रिपदासाठी प्रत्येकाने गुडघ्याला बाशिंग बांधून ती बसलेली आहे. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार न करता अधिवेशनाची तारीख डिक्लेअर झालेली आहे, सोळा तारखेपासून अधिवेशन चालू होणार आहे नागपूरमध्ये आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे सगळं जे होते आहे आणि मग यामध्ये खरंच उद्धव ठाकरेंचंही पक्षाचं काय होईल किंवा महाविकास आघाडीचं भवितव्य काय आहे रामभाऊ सांगा.
तेवीस तारखेला विधानसभेचा निकाल लागला आणि भरभरून बहुमत दिलेलं आहे महायुतीला, परंतु आज मुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन घेऊन आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेऊन आता पंधरा दिवस होऊन गेले, पण तरीसुद्धा आणखी कारभार काही रुळावर आलेला नाही, मंत्रिमंडळच नाही जागेवर. त्यामुळं लोक विचार करले आहेत की ह्यांना आपण बहुमत एवढं दिलं भरभरून तरी का बरं गाड्या चालवायला तयार नाही पाहिजे, कुठेतरी धुसफूस असली पाहिजे. त्याचं एक कारण निश्चितपणे असायला पाहिजे. कारण आता अधिवेशन चौ सोळा तारखेला आहे, बाराला शपथविधी होईल म्हणले, तेराला होईल म्हणले, आज चौदा तारखेला, आता उद्या पंधराला म्हणले. परंतु माझ्या माहितीनुसार ह्या क्षणापर्यंत राज्यपालाकडे काय असं पत्र गेलेलं नाही की उद्या आमचा मंत्रिमंडळाचा शपथविधी आहे. म्हणजे ज्याला मंत्री व्हायचं आहे त्यांनाही पता नाही की बाबा माझा शपथविधी उद्या आहे का नाही किंवा आहे किंवा नाही काहीच माहिती नाही. म्हणजे एवढं अस्थिर कसं काय जाणवलं लागलं की लोक थोडं संभ्रमात पडले तर आणि हे खरं म्हणजे ह्या महाराष्ट्रासाठी हे चांगलं लक्षण नाही. उशिरा मंत्रिमंडळ होणं आणि बहुमत खरं म्हणजे लोकांनी द्यायला दिले भाजपला, परंतु थोडा हात आकडता घेतला का की असं लोकांना वाटलं आहे. पूर्ण स्पष्टच बहुमत जर भाजपला दिलं असतं तर एवढी तानातानी झाली नसते. हे एकनाथ शिंदे आणि अजित पवारचे दोन्ही पक्ष बरोबर त्यांच्या मागं जावंच लागलं असतं ह्यांना. ते थोडं लोकांना वाटत आहे की बाबा थोडं चुक चुकलं काय की. आणि राहिला विषय महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचं की कोणत्याही पक्षातले आलेले निवडून आलेले आमदार त्यांना वाटतं की आपले पाच वर्ष आपलं सत्ताच नाही आता, पण काम कसं होणार? म्हणून आपण सत्तेतल्या लोकांबरोबर सत्तेत बरोबर आपणही जवळीकता साधावी का, हा दबाव निश्चितपणे निवडून आलेले आमदार आपल्या पक्षाला वरिष्ठांना बोलून दाखवत असतील. त्यातलाच प्रकार म्हणजे महाविकास आघाडीतले म्हणजे शरद पवार जे आहेत की असं असू शकतं. वाढदिवसानिमित्त अजित पवार भेटायला गेले, शुभेच्छा दिल्या, हे साहजिक आहे. परंतु पुण्यामध्ये जेव्हा सुनंदा पवारांनी जे स्टेटमेंट केलं की म्हणजे पहा कुटुंब एक राहिलं पाहिजे, म्हणजे आपली सत्ता आपल्या कुटुंबात राहिली पाहिजे, राज्याची राहिली पाहिजे, आपले सगळे सूत्र आपल्या ह्या पवार कुटुंबाच्या ताब्यात राहिले पाहिजे. तळमळ बघा, दुसऱ्यात सगळं वाटलं झालं पाहिजे आणि त्यांचे बाटल्या म्हणजे आपण एक राहतो, आपल्या हातात सत्ता राहते, ही काय भूमिका आहे. तसं ही भूमिका ते त्यांच्या कुटुंबासाठी योग्य बोलले, कारण पवार कुटुंबीय एकत्र राहिलं तर आपल्या एक आहे तो शेप आहे पवार कुटुंबीय, म्हणजे त्यांच्यासाठी चालते.
पवार कुटुंबात एक है तो सेफ है. <laughs>
आणि दुसरे जे लोक आहेत तिथं आहे म्हणजे आपल्या आपल्यात भांडून घ्यायचं आणि त्याचा फायदा हे राजकीय जे घराणे आहेत त्यांचा करून देत आहोत आपण इथं, हा विचार निश्चितपणे करण्यासारखा आहे. कारण शेवटी काही झालं तरी त्यांनी शेप राहण्याचा प्रयत्न पवार कुटुंबीय निश्चितपणे करणार आहेत आणि त्या त्या दिशेनेच हे वाटचाल सुद्धा आवश्यकता आहे. शरद पवारचं राजकारण कधीच कुणाला कळालेलं नाही, कारण ते नेहमी सत्तेच्या जवळ जायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचा महाराष्ट्राने त्याचा पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि अनुभवलेला आहे. यावेळी सुद्धा केंद्रामध्ये आपण म्हणल्यासारखं बहुमत लोकसभेचं नाही, सभागृहातलं बहुमत आहे, परंतु ह्या भाजप सरकारला अनेक महत्त्वाचे विधेयकं पास करायचे आहेत आणि ते विधेयकं पास करण्यासाठी सभागृहात तेवढंच मेजॉरिटी पाहिजे. एखाद्या मुद्द्यावर बी काही विरोध झाला तर काही होऊ शकते काही क्षणालाही. त्यामुळं अधिकाधिक लोक आपल्या बाजूने राहावं सभागृहात प्रयत्न भाजप सरकार शरद पवारच्या संदर्भात करू शकतो. कारण मोदी मोदीनेही त्यांचं अभिनंदन केलेलं आहे, वाढदिवसानिमित्त अमित शहाने अभिनंदन केलेलं आहे आणि निश्चितपणे ते साहजिक आहे सत्तेतल्या लोकांनी अधिकाधिक आपलं मजबूत राहण्याचा प्रयत्न करणं काही चूक नाही. पण शरद पवार सुद्धा ते सुद्धा विचार करू शकतात की बा आपले आलेले निवडून लोकसभेला त्या खासदारचं काय, त्यांची ज्या संस्थानिक आहेत त्या राष्ट्रवादी पक्षाच्या लोकांचे महाराष्ट्रामध्ये सहकाराचं जे जाळं आहे त्यांच्या हातात आहे आणि ते जर टिकवायचं असेल त्यांचे संस्थानिक सगळे त्यासाठी सत्तेच्या जवळ त्यांना आपलंसं केलं पाहिजे. ते त्यासाठी सुद्धा तो प्रयत्न असू शकतो. आणि भविष्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार म्हणजे जर भाजप बरोबर गेले तरीही काही नवल वाटण्यासारखं काही राहणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
खरं आहे रामभाऊ की हे सत्तेसाठी काही करू शकतात तुम्ही म्हणतात त्या पद्धतीने, कारण मे बी म्हणणाऱ्यांना शरद पवार काय करतील हे सांगता येत नाही. कारण शरद पवार हे अनेक वेळेस त्यांनी अशा पद्धतीने गूढ हे ठेवलेलं आहे की शरद पवारांचं राजकारण हे विचारधारा किंवा हे नाही, तर केंद्रामध्ये ते राजकारण करतात पण विकास आपल्या बारामतीचा करतात, अशा पद्धतीचं ते राहिलेलं आहे. आणि म्हणून मग ते काय करतील हे सांगता येत नाही. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे सगळं जे मंत्रिमंडळ विस्ताराची जी दिरंगाई चालू आहे त्यामुळं रामभाऊ म्हणतात त्या पद्धतीने अनेक मतदारसंघातील आमदार हे त्यांना स्वतःला माहित नाही आता मला कुठलं मंत्रिपद मिळणार आहे म्हणून. तिकडं संभाजी पाटील निलंगेकर ते कोणता मंदिर महादेवाचं
निळकंठेश्वर.
निळकंठेश्वराला त्यांनी पाण्यात टाकून त्याची प्रार्थना करत आहे. लातूरमध्ये संजय बनसोडेसाठी अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये प्रार्थना चालू आहे. अनेक ठिकाणी मग पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अशाच पद्धतीने नांदेडमध्ये श्रीजया चव्हाणांना मंत्रिपद मिळेल का, का राजेश पवारांना मिळेल का, मुखेडमध्ये तुषार राठोडांना मिळेल. काही ठिकाणी मग म्हणजे आता संभाजी पाटील निलंगेकर हे चौथ्या वेळेस निवडून आलेले आहेत, तर रमेश कराड हे देशमुखांच्या गडीला पाडून आलेले आहेत, मग त्यांनाही वाटू शकते. आणि मग आपले अभिमन्यू पवार औशाचे ते तर शरद आपले देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत लाडके आमदार आहेत, त्यामुळे त्यांनाही ते मिळू शकते का, म्हणजे अशा पद्धतीने हे सगळं चालू आहे. आणि प्रत्येक आमदाराला मंत्रिपद पाहिजे आहे. आणि एक्क्याण्णव्या घटनादुरुस्तीने अटल बिहारी वाजपेयींनी जे हे केलं की मंत्रिमंडळ जम्बो मंत्रिमंडळ थांबवलं पाहिजे म्हणून महाराष्ट्रामध्ये मध्ये मध्ये आता मुख्यमंत्र्यांना पकडून फक्त त्रेचाळीसच मंत्री होऊ शकतात. त्यामुळं मग एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये ही चर्चा आहे की मंत्रिपद हे सुद्धा अडीच अडीच वर्षासाठी असलं पाहिजे. आणि मग हे अडीच अडीच वर्षासाठी होईल का त्याच्यापेक्षाही अजून कमी कालावधीसाठी हे सगळे वाटून घेतील, असा सगळा प्रकार चालू आहे. मित्र हो, राजकारणाला अनेक पैलू असतात आणि राजकारण हा प्रत्येकाचा आवडीचा विषय असतो. प्लेटोने असं म्हटलेलं होतं की राजकारणामध्ये सज्जनांची जर निष्क्रियता वाढली तर निश्चितपणे गाढवाचं नेतृत्व आपल्याला स्वीकारावं लागत असते. आणि म्हणून आपण राजकारणाविना राहू शकत नाही. हे जसं राज्यकर्ते हे सगळं जे करत आहेत आणि आता आपण पाहतो की संपूर्ण राजकारण महाराष्ट्रातलं अठ्ठेचाळीस घरामध्ये फिरते आहे असं बोललं जाते. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जर मतदार जागरूक झाला नाही आणि तो संविधानातली जी उद्दिष्ट आहेत, संविधानातल्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्यक्ष कृतीमध्ये आणण्यासाठी लोकांचा सहभाग आवश्यक असतो. त्यामुळं आपण नुसतं हे चर्चा ऐकली पाहिजे किंवा चर्चा केली पाहिजे एवढंच नाही, तर आपण सुद्धा या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला काय वाटते याबद्दल अभिव्यक्त व्हावं आणि निश्चितपणे आपण आपल्या चॅनलवर कॉमेंट कराल, अभिव्यक्त व्हाल अशी अपेक्षा करतो. आज आपल्या स्टुडिओमध्ये पत्रकार रामभाऊ मोतीपोळे, डॉक्टर गौरव जेवळीकर सर, प्राध्यापक जावरे सर, ॲडव्होकेट महेश मळगे सर हे आले, त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. थांबतो. आपण या चॅनलवर नव्याने आलात, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.